हा ग्राफ बघा, क्लिअर दिसतंय की लोक फ्रेग्रन्स आणि परफ्यूमला जास्त सर्च करतायत compared to deodorant. In fact men's fragrance women's फ्रेग्रन्सपेक्षा पण जास्त सर्च करतायत. जर तुम्ही उद्योजक आहात, फाउंडर आहात, कन्झ्युमर प्रॉडक्ट्समध्ये आहात, तर तुमच्या कॅटेगरीमध्ये लोक ऑनलाईन काय सर्च करतायत गुगलवर, ॲमेझॉनवर, ब्लिंकिटवर एटसेट्रा, हे ह्याचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आता ह्या ट्रेंडचा अभ्यास आम्ही केला आहे. ह्याच्यामध्ये 3-4 क्लिअर ट्रेंड्स आहेत. नंबर 1, आधी आपण डिओड्रंट लावायचो घामाचा वास कमी करायला, किंवा आपण जर स्मोकर आहोत किंवा आपण बाहेर खूप फिरतोय तर त्याचा जो वास आहे त्याला कमी करायला आपण डिओड्रंट लावायचो, म्हणजे it was a way to mute. आजकाल वेगवेगळे फ्रेग्रन्सनी आपण आपल्या पर्सनॅलिटीला एक्सप्रेस करतोय. जी जेनझी आहे they use fragrance almost like कपडे, की रोज नवीन काहीतरी नवीन. मी जेव्हा छोटा होतो म्हणजे कॉलेजमध्ये किंवा अर्ली ट्वेंटीजमध्ये, तेव्हा मी एकच डिओड्रंट आणि एकच फ्रेग्रन्स लावायचो रोज 3, 4, 5 महिने. जेव्हा ते संपायचं तेव्हा नवीन. आता रोज ऑफिसला जाताना वेगळं, संध्याकाळी मित्रांबरोबर जाताना वेगळं, जिमच्या नंतर वेगळं. It expresses personality. Number 2, price. आधी चांगलं फ्रेग्रन्स खूप महाग असायचं, म्हणजे 3-4 हजारपेक्षा जास्त, Chanel, Davidoff, any of these branded ones. पण ते मोस्टली 95% पाणीच असतं, राईट? आजकाल ते 1000 रुपयाच्या कमीत मिळू शकतं, चांगलं मिळू शकतं. तर the ability to create the category at under 1000 rupees, ह्याचा क्रेडिट खूप बेलाविटाला देतो मी. खूप छान बनवलं त्यांनी, 500, 600, 700 रुपयामध्ये सेट्स, म्हणजे लोक जास्त वापरू शकतात. So that's number 2. Number 3, fragrance चे जे व्हरायटी आहेत ते खूप ग्लोबल ट्रेंड्स इंस्टाग्राममुळे खूप इंडियामध्ये पण वाढले. तर फॉर एक्झाम्पल गुरमांड फ्रेग्रन्स म्हणतात त्याला. गुरमांड म्हणजे जे खाण्याची गोष्ट आहे त्याच्यामध्ये, तर cake, vanilla, pastry, black currant, आता माझ्यामध्ये तरी गुलाबजामुन, जलेबी असे फ्रेग्रन्सेस आता तुम्हाला ऐकायला थोडं स्ट्रेंज वाटेल, पण त्यांना जर नीट बनवलं ना तर ते खूप, आता for example milk is considered very like Dove जे आहे ते पूर्ण मिल्क मॉइश्चरायझेशनवर बनवलेलं आहे. तर आपल्याला आपण पण आधी दुधामध्ये बाळांना आपण करतो ना स्किन सॉफ्ट करायला, तसंच दुधाळ फ्रेग्रन्सनी पण फ्रेग्रन्स क्वालिटी खूप छान आवडते लोकांना, right? So that's the third thing. आणि फोर्थ थिंग अशी आहे की जेन्झीला ना स्मॉल स्मॉल गोष्टींमध्ये लक्झरी हवी आहे. त्यांना ते घरं कमी घेत आहेत, गाड्या कमी घेत आहेत, त्यांना अशी मोठी मोठी गोष्ट नको आहेत, त्यांना छोटी छोटी स्लायसेस ऑफ लक्झरी हवी आहेत. तर छोटीशी सोलो ट्रिप, छोटीशी बॅग, छोटासा फ्रेग्रन्स, असं त्यांना खूप Labubu for example is a slice of luxury. तर हे 3-4 आहेत. आम्ही आज एसिमेट्रिक पॉडकास्टवर ह्या आठवड्यात आम्ही ह्या गोष्टीवर हे करू, तर तुम्ही बघा आणि तुमच्या कॅटेगरीमध्ये जर काहीतरी होत आहे सर्चवर तर तुम्ही त्याचा अभ्यास करा. जय महाराष्ट्र.